प्रसिद्ध असे ज्येष्ठ वकील आणि नुकतेच राज्यसभेत नामनिर्देशित झालेले खासदार ujjwal nikam यांनी 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी धक्कादायक असा दावा केला आहे. त्यांनी एका मुलाखतीत असंही म्हटलंय की जर अभिनेता संजय दत्त यांनी त्यांच्याकडे असलेल्या शस्त्रास्त्रांबद्दल पोलिसांना योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने माहिती दिली असती तर 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटांना रोखता आले असते आणि 267 जीव वाचवता आले असते. हा त्यांचा दावा मुंबई आणि देशभरात चर्चेचा विषय ठरलेला आहे. अभिनेता संजय दत्तच्या भूमिकाबाबत पुन्हा एकदा यामुळे चर्चा सुरू झालेली आहे. ujjwal nikam जे 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणाचे विशेष असे सरकारी वकील होते, त्यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलं की संजय दत्त यांच्या घरी अबू सालेमने शस्त्रास्त्रांनी भरलेली व्हॅन आणली होती. त्यातून संजयने एक AK-47 बंदूक घेतली होती. जर त्याने त्यावेळी पोलिसांना माहिती दिली असती तर पोलिसांनी तपास करून बॉम्बस्फोटांचा कट उघडकीस आणला असता आणि स्फोट टाळता आले असते. निकम यांनी पुढे असंही म्हटलंय की 12 मार्च 1993 रोजी झालेल्या स्फोटांपूर्वी काही दिवस आधी ही व्हॅन संजय दत्त यांच्या घरी आली. व्हॅनमध्ये हातगोळे, AK-47 बंदुका आणि इतर काही शस्त्रास्त्र होती, ज्या अबू सालेमने, जो दाऊद इब्राहिमचा एक सहकारी होता, त्याने त्या सगळं काही आणलेलं होतं. संजय दत्तने काही हातगोळे आणि बंदुका घेतल्या, परंतु नंतर त्या परत केल्या आणि फक्त AK-47च ठेवली. निकम यांनी संजय दत्तला निर्दोष आणि एक साधा माणूस असल्याचं देखील म्हटलेलं आहे. तर त्याला गुन्हेगारी कटाची पूर्ण माहिती नव्हती, परंतु त्याला शस्त्रास्त्रांची आवड होती आणि त्याने कायदेशीर दृष्टीने चूक केली. त्यांनी सांगितलं की संजयने कधीही ती बंदूक वापरलेली नाही, परंतु त्याच्या चुकीमुळे एक मोठी संधी देखील फुकली असावी. 1993मध्ये मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांनी संपूर्ण देश हादरलेला होता. 12 मार्च 1993 रोजी मुंबईत झालेल्या 12 साखळी बॉम्बस्फोटांमुळे सुमारे 267 लोकांचा मृत्यू झाला, तर 700हून अधिक जण जखमी देखील झालेले होते. या प्रकरणात dawood ibrahim, tiger memon आणि अबू सालेम यांसारख्या गुन्हेगारांचा सहभाग असल्याचं त्यावेळी उघड झालेलं होतं. हे स्फोट बाबरी मस्जिद पाडल्यानंतरच्या दंगलींच्या पार्श्वभूमीवर घडलेले होते, ज्यामुळे मुंबईत तणावाचे वातावरण होते. संजय दत्तला याला या प्रकरणात अबू सालेम आणि रियाज सिद्दीकी यांच्याकडून अवैधपणे शस्त्रास्त्र स्वीकारल्याचा आरोप होता. त्याला टाडा कायद्याअंतर्गत अटक करण्यात आलेली होती, परंतु 2006मध्ये टाडा कोर्टाने त्याला बॉम्बस्फोट प्रकरणात आणि सट्टेबाजीच्या आरोपातून निर्दोष मुक्त ठरवलं. मात्र आर्म्स ॲक्ट अंतर्गत दोषी ठरवून सुमारे 5 वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा देखील ठोठावली.
सुप्रीम कोर्टाने त्याची शिक्षा 6 वर्षांपासून 5 वर्षांवर कमी केली होती. संजय दत्त यांनी ही शिक्षा भोगली आणि 2016मध्ये येरवडा जेल पुणे येथून तुरुंगातून सुटका देखील झाली. निकम यांचा दावा विचारात घेता जर संजय दत्तने पोलिसांना शस्त्रास्त्रांबद्दल माहिती दिली असती तर कदाचित पोलिसांना स्फोटांचा कट उघडकीस आणण्यासाठी महत्त्वाचा पुरावा मिळाला असता. तथापि बॉम्बस्फोट हे एक व्यापक आणि पूर्वनियोजित कट होता किंवा षडयंत्र होते आणि केवळ शस्त्रास्त्रांची माहिती देऊन ते थांबवता आले असते का हे निश्चितपणे सांगता येणं कठीण आहे. त्यावेळी मुंबईत बाबरी मस्जिद पाडल्यानंतर दंगली देखील सुरू होत्या आणि पोलीस दंगली नियंत्रित करण्यात व्यस्त होते. त्यामुळे शस्त्रास्त्रांची माहिती मिळाली असती तरी देखील पोलिसांनी त्वरित कारवाई केली असती का याबाबत देखील शंका उपस्थित होते. दुसरीकडे निकम यांचे मत आहे की संजय दत्तने माहिती दिली असती तर स्फोट टळले असते. हे त्यांच्या तपासातील एक अनुभवावर आधारित असू शकते, परंतु वास्तविकपणे स्फोट टळले असते की नाही हे अनेक घटकांवर अवलंबून होते, जसे की पोलिसांचा तत्परता किंवा तपास यंत्रणेची कार्यक्षमता आणि कटाची व्यापकता. संजय दत्तने नेहमीच म्हटलं आहे की तो कधीही बॉम्बस्फोटांमध्ये सहभागी नव्हता आणि त्यांनी केवळ स्वतःच्या संरक्षणासाठी शस्त्र ठेवलेली होती. तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी म्हटलं होतं की मी दहशतवादी नाही, टाडा कोर्टाने मला बॉम्बस्फोट प्रकरणात निर्दोष ठरवलेलं आहे. त्याने आपल्या कृतीसाठी खेद देखील व्यक्त केलेला होता आणि आपण फक्त शस्त्रास्त्र स्वीकारण्याची चूक केल्याचं मान्य देखील केलेलं होतं. अद्याप निकम यांच्या या ताज्या दाव्यावर संजय दत्त किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तींकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया आलेली नाही. उज्ज्वल निकम यांच्या दाव्यानुसार वास्तविकपणे स्फोट टळले असते की नाही हे अनेक घटकांवरती अवलंबून होते. तरीही या दाव्याने पुन्हा एकदा 1993च्या बॉम्बस्फोटांची आठवण करून दिली आहे आणि संजय दत्तच्या भूमिकेबाबत देखील चर्चा सुरू केलेली आहे. मात्र निकम यांच्या या दाव्यामागे किंवा वक्तव्यामागे नेमका उद्देश काय होता हे स्पष्ट होत नाहीये. मात्र पुन्हा एकदा मुंबई बॉम्बस्फोट, संजय दत्त, bollywood यांचे चित्र देखील स्पष्टपणे उभे राहते आणि 1993चा इतिहास डोळ्यांसमोरून जातो. एकूणच काय तर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम किंवा वकील उज्ज्वल निकम आणि अभिनेता संजय दत्त आणि मुंबईत घडलेला 1993चा बॉम्बस्फोट या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.